नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अकोट आवक आली सातशे पन्नास क्विंटल, कमाल दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, किमान दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये जात आहे. हायब्रिड तूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे चारशे बेचाळीस क्विंटल, कमाल दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, किमान दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली एक हजार आठशे चार क्विंटल, कमाल दर सहा हजार सहाशे एक रुपये, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये जात आहे. लाल तूर. चिखली आवक आली आठ क्विंटल, कमाल दर सहा हजार दोनशे रुपये, किमान दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये जात आहे.